कोकण संस्कृतीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज परत एकदा आपण मुंबईला प्रवास करतोय. आपल्या माझ्या मोठ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस आहे स्पेशली. आई व बाबा सगळेच गेलेत, सोनालीच घरी आहे. हो, आजचा प्रवास होणार आहे दिवा पॅसेंजरने परत एकदा बऱ्याच दिवसाने. सो चला झटपट आता प्रवासाला सुरुवात करूया. आता आपण आहोत कडवे रेल्वे. पाणी पिऊया. पाणी बसून प्यावं लागतं. आजी म्हणते पाणी बसून प्यायचं असतं. गावावरून मुंबईला आल्यावर पाण्याची चव आहे ना थोडीशी वेगळी लागते. तुम्हाला देखील असं जाणवत असेल तर कमेंट करू शकता. पाण्याची चव थोडीशी वेगळी आहे ना. मंडळी, आत्ताच आपण आहे ना घरी आलो, फ्रेश झालो आणि थोडा वेळ आहे ना सगळं डेकोरेशनचं काम केलं, कारण आज आपल्या छोटूचा वाढदिवस आहे. ध्रुव, त्याचा बारशाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. सो मंडळी, आता आहे ना आपण मुंबईच्या ठिकाणी म्हटलं की गावाकडची सगळी माणसं जे मुंबईला राहणारे आहेत, म्हणजे आजूबाजूला आपले गावाकडे राहतात ते सगळेच आपले भावकी गावकीतली माणसं सगळी आपण मुंबईला देखील त्यांना इन्व्हाइट करतो. तसंच काही मंडळी आमच्या इकडचे आलेत, आमचे नातेवाईक. सो कोण कोणाला दाखवतो चला, आणि खाली काय तयारी आहे ना ती देखील दाखवतो. हे बघा, हे बघा एवढी सगळी मंडळी आली आहेत. हा बघा राजू, हा ध्रुव, हा रुद्र, आमची आत्या आहे, वहिनी आहे, आमची आईस आहे, ही देखील आमची वहिनी आहे. सो एवढी मंडळी आलेत, अजून खाली देखील आहेत. चला खाली जाऊया. अरे बोला बोला तुम्ही, बघा मी कॅमेरा घेतल्यावरती बोलायचे थांबले सगळे, चालूच आहे तुमचं. चला आता खाली जाऊया, बघूया काय तयारी आहे.
डॉक्टर हे बघा इकडे. हे डॉक्टर, तू हे करायला लाग ना, अशी काय करते?
हे बघा, चला डेकोरेशन तर झालंय बऱ्यापैकी. हे बघा इकडून शिडीवरती देखील मस्त फुगे लावलेत.
मला केस सेट नाही केलं, थांब जरा.
ते बघा.
अरे आता चांगली दिसेल.
बाई केस माझे बेकार आहे, थांब जरा.
चालेल चालेल.
अरे मेकअप नाही केलाय मी. मेकअप नाही केला तो असं टाकणार, असं असंच करणार.
दीदी किरण, हा चांगला दिसतो तू, चांगला.
चांगला दिसतोय का? हाय हाय हाय.
हे पण येणार सगळं रेकॉर्ड आहे.
येणार सगळं ना, कारण केस बरोबर नाही.
इकडे आतमध्ये बघूया कोण आल्यात.
या.
इकडे बघा हे सगळे आमच्या ध्रुवच्या आणि बायच्या मावशी. याचं नाव काय?
हाय कर. तोंडातून बोलता. नाव सांग तुझं.
तिचं नाव काय?
आराध्या.
त्याला पोलीस पोलिसांचं
चला इकडे डेकोरेशन चाललंय आपलं मस्त आहे की. बघा किरण, किरण सगळं डेकोरेशन करतोय आज.
एकशे फिफ्टी मी सगळं करतोय आणि कोणची ऑर्डर असेल सांगा मला.
असा घाम आलाय फक्त त्याला, फक्त एक एसी किंवा पंखाची गरज आहे.
गरज आहे.
विधी पण आली आहे,
हो सर्व कांदे आहे.
आमचा बारकू दादा पण आलाय आणि इकडे किशोर दादा पण आलाय.
हे माझ्या सोकाळा.
चला मंडळी, फायनली डेकोरेशन झालेलं आहे आणि आता थोडे सगळे अजून काही पाहुणे मंडळी किंवा मग आपले नातेवाईक येत आहेत आणि इथले काही आमचे बाजूवाले आजूबाजूवाले मुलं वगैरे येतील. सो तयारी झालेली आहे. हे बघा आमची बनी आहे पण आले. हा सात कर. हा
बाई बाई रडते काय?
बाय रडते, तुझ्या आठवण काढते.
माझी काढील आठवण.
मग
अं, तसं बघित असं बघित करा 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 करा.
होय बघते सगळं बाहेर पण अशी वाकून बघत होते मग काल.
होय ना?
आणि आमच्या बायच्या आजी आल्या.
बाई.
सुप्रभात मंडळी, बघा सकाळ झाली आहे, फायनली घरी पोचलो आहे. आज खूप दमायला झालं आहे, पण ही गावाकडची सकाळ, पक्ष्यांचे आवाज ऐकले ना की एकदम मन कसं फ्रेश होतं. रिटर्न रात्रीच्याच गाडीत बसलो आणि का तुम्ही छोटीशी क्लिप बघितली त्याच्या अगोदरची, अक्षरशः खाली बसून आलो आहे. जाम दमायला झालं राव, झोपायला पण चांगलं मिळालं नाही. चला घर आलं आपलं. शुभ संध्याकाळ मित्रांनो. खरं तर सकाळी आलो आहे, झोपलो तो परत तीन वाजेपर्यंत, जेवायला उठलो आणि परत झोपलो होतो. खूप रिफ्रेश वाटतंय. खरं तर काल ट्रेनमध्ये एवढं थकायला झालं ना, म्हणतात ना बसायला जागाच नव्हती. सो मंडळी असं झाला आपला प्रवास. आणि तुम्ही म्हणाल की सोनालीला एकटं सोडून तू मुंबईला कशाला गेला, तर मंडळी सोनालीला एकटं सोडून नव्हतो, तर सोनालीचा भाऊ शुभम आणि सोनालीचे वडील म्हणजे माझे सासरेबुवा आमच्या घरी आले होते, त्याच्यामुळे मी जाऊन येऊ शकलो. आता देखील आहेत, बाईला घेऊन शुभम आहे. हे बघा, हाय, काय बाय, कोणाला बघते?
आणि बिगर पाय भरल्याचे धुतात दुसरे, हा फरक आहे.
कीर्तन ऐकते,
पाय भरले तर ज्याची त्याला धुवा.
झोप आली तिला. तर मंडळी कसं आहे, मुंबईला जाण्याचं कारण एवढंच होतं की आपल्या माझ्या मोठ्या भावाच्या मुलाचा वाढदिवस होता, ध्रुवचा. आणि कसं आहे, मुंबईला देखील जरी आपण कोकणातली माणसं असलो, कुठले छोटासा असा कार्यक्रम असला ना, ते गेट टुगेदर होतंच. सो सगळेच आमचे म्हणतात ना काका काकी मावशी आत्या सगळेच बरीच मंडळी आली होती आणि त्यांना भेटून आहे ना एक वेगळाच आनंद भेटतो. सो म्हणून आहे ना बड्डे असू दे किंवा इतर कुठलाही कार्यक्रम असू दे, मुंबईला राहणारे आपल्या सगळ्याच नाते गोत्यातली माणसं किंवा गावाकडची माणसं एकत्र येतात ना, तर जाम भारी वाटतं. म्हणून म्हटलं की गावी आहे तर मुंबईला जाऊया. आणि शेवटी माझ्या भावाच्या मुलाचाच वाढदिवस होता, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन आलो. तुम्हाला हा कोकण संस्कृती फॅमिली व्लॉग कसा वाटला हे नक्कीच आवर्जून कमेंट करून कळवा. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा.